Hey hi everyone, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी सोयाबीनची रेसिपीचा व्हिडिओ घेऊन आली आहे. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी 100 ग्राम सोयाबीन घेतले आहे. याला मी 10 मिनिट आधी पाण्यामध्ये भिजवून घेतले आहे. छोटी साईजचे सोयाबीन आहे हे, याच्यामध्ये मोठी साईजचे पण मिळते, पण मी छोटीच घेतले. तर त्यासाठी बघूयात आपण काय मसाले हवे आहेत. तर इथे मी आलं, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर आणि स्लाइस करून 2 कांदे घेतले आहे. एक लवंग, एक मिरा आणि दालचिनीचे 2 छोटे तुकडे, खोबरं, तिखट, हळद, गरम मसाला, धना पावडर आणि मीठ. तर आता आपण एक गॅसवरती कढई ठेवूयात गरम करायला. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण तेल ॲड करूयात. इथे मी 1 ते 1.5 चमचा तेल ॲड केले आहे. तर यामध्ये आपण भिजवून घेतलेले सोयाबीन परतून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि आपल्याला हे सोयाबीन मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण थोडीशी हळद पावडर ॲड करूयात, कलर चांगला येण्यासाठी याला. तर बघा, मीठ आणि हळद आपण इथे ॲड केली आहे. यामध्ये आपण छान आता याला मंद मंद आचेवरती परतून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, सगळं सोयाबीनला आपण एकजीव होईल असं हळद आणि मीठ मिक्स करून घेणार आहोत. तर छान असं हळद आणि मीठ सोयाबीनला मिक्स करून झालेलं आहे. तर आपली सोयाबीन वडी छान अशी परतली गेलेली आहे. तर आता आपण याला काढून घेऊयात दुसऱ्या प्लेटमध्ये. याला परतल्यामुळे जे हळद आणि मिठाची छान अशी ह्याच्यामध्ये चव उतरते आणि अजून खायला टेस्टी लागते. सोयाबीन आपण बाजूला काढून घेतलेले आहे. त्याच कढईमध्ये अजून एक चमचा तेल घालणार आहोत आपण. आता तेल घातले, यामध्ये कांदा स्लाइस केलेला कांदा आपण ॲड करूयात. तर आपल्याला कांद्याला देखील छान यावरती परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, 2 छोट्या साईजचे कांदे मी स्लाइस करून घेतले होते. आता हा कांदा देखील छान असा आपला परतला गेलेला आहे. यामध्ये आता आपण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा ॲड केला आहे. तर आता त्याचप्रमाणे यामध्ये एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला होता, तो देखील यामध्ये ॲड केला आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. जे आपण गरम मसाला घेतला होता, खडे गरम मसाले, ते देखील यामध्ये मी ॲड केला आहे. आता हा मसाला परतेपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेले मसाले बारीक करून घेऊयात. तर सगळ्यात आधी आपण मिक्सरच्या जारमध्ये खोबऱ्याचे तुकडे ॲड केले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, खोबरं आधी आपण वाटून घेऊयात, कारण खोबरं सगळ्या मसाल्यासोबत बारीक वाटलं जात नाही, त्यामुळे आधी खोबरं वाटून घेऊयात. तर बघा, हा देखील मसाला गॅसवरचा आपला छान असा भाजून झालेला आहे. तर गॅसची फ्लेम आपण बंद करूयात आणि हा थंड झाला की याला देखील आपण मिक्सरमध्ये बारीक बारीक करून घेऊयात. तर बघा, खोबरं बारीक करून घेतले, त्यामध्ये आता आपण हा उरलेला भाजलेला मसाला यामध्ये बारीक करून घेऊयात. तर पुन्हा एकदा आपण कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवूयात. आता गरम तेलामध्ये आपल्याला जो आपण मसाला बारीक करून घेतला होता तो ॲड करायचा आहे. आता याच मसाल्यामध्ये जे आपले राहिलेले मसाले आहेत, धना पावडर, गरम मसाला आणि लाल तिखट, आपण हे देखील मसाले यामध्ये ॲड केलेले आहेत. आता या मसाल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत हा मसाला तेल सेपरेट सोडत करत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मसाला छान असा भाजून झालेला आहे. तर यामध्ये आपण उरलेली कोथिंबीर ॲड करणार आहोत. तर कोथिंबीर देखील ह्या मसाल्यामध्ये छान परतून घेऊयात. छान असा स्मेल येतो याचा यामध्ये कोथिंबीर परतून घेतल्यामुळे. तर बघा छान परतून झालेली आहे. तर यामध्ये आता आपण परतून घेतलेली सोयाबीन वडी यामध्ये ॲड करणार आहोत. तर सोयाबीन देखील आपण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. याला पुन्हा एकदा आपण या मसाल्यासोबत छान असं मिक्स करून घेणार आहोत. बघा छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता सोयाबीन शिजण्यासाठी आपल्याला अंदाजाने अर्धा किंवा 1 ग्लास यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता छान असं सगळे काही मसाले यामध्ये मिक्स झालेले आहे. तर आपण यामध्ये पाणी ॲड करूया. तर इथे मी 1 ग्लास कोमट पाणी यामध्ये ॲड करते आहे. तर हे बघा छान असं पाणी आपण यामध्ये ॲड केलं आहे. आपल्याला किती ग्रेव्ही आहे, किती म्हणतो ना आपण पातळ रसा किती हवा आहे तेवढं आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर मी अंदाजे 1 ते 1.5 ग्लासच यामध्ये पाणी टाकलं आहे. तर छान आता याला उकळी आलेली आहे, तुम्ही ते बघू शकता. तर छान असं घट्टसर टेक्चर आहे आपल्या भाजीचं. तर तुम्ही ते बघू शकता भाजी आपली शिजली गेलेली आहे. भाजी शिजण्यासाठी आपल्याला हे 7 ते 8 मिनिट लागतात, ॲटलिस्ट 10 मिनिट तरी लागतात. तर 10 मिनिट आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीचं कलर टेक्चर छान आलेलं आहे. तर आता मी याला पटकन डिशमध्ये काढून घेते आहे. तर तुम्ही ते बघू शकता छान आपली सोयाबीनची वडीची भाजी तयार आहे. कशी वाटली फ्रेंड आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. Bye bye.